नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या प्रित्यर्थ कोणत्या कोणत्या उपासना करणं गरजेचं आहे, दत्त जयंती कशी साजरी करावी, कोणत्या दिवशी करावी, केव्हा करावी, उपासना काय करावी, केव्हापासून करावी याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता दत्त जयंती म्हणजे स्थिती, उत्पत्ती आणि लयकारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघही एका ठिकाणी आले असताना अनुसया मातेने त्यांना बालरूप दिलं, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग दत्त म्हणजे तिन्ही देव जिथे एकत्रित असतात, म्हणजे पूर्ण जगाला चालवणारा उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव, उत्पत्ती झालेल्या जगाची स्थिती जशी आहे तशी ठेवण्यासाठी कार्य करणारा विष्णू महाराज, विष्णुदेव. आणि या सगळ्या कार्यानंतर जसं जसं जीर्ण होत जातं तसं तसं त्याचा लय करणं म्हणजे अंत करणं हे गरजेचं असतं. त्याच्यासाठी शिवदेव म्हणजे शिवाची उपासना या तिन्ही देवतांची, म्हणजे जसं आपला जन्म, तारुण्य, आयुष्य, पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत जे आपलं आयुष्य असतं तो आपला जन्म आणि आपलं सगळ्यांचं आयुष्य असतं. तर याच्यामध्ये आधी उत्पत्ती होते, नंतर आपण वेगवेगळ्या स्थितीतून जातो, बालपण, कुमारावस्था, तर तारुण्य, मध्यमायू, वृद्धावस्था, या सगळ्या अवस्थांमधनं जातो आणि त्यावेळेस त्या त्या गोष्टींची आवश्यकता असते, म्हणजे ज्या स्थितीची गरज आहे त्या स्थितीमध्ये आपण राहतो आणि त्याच्यानंतर आपण लयाकडे जातो, म्हणजे मृत्यूकडे वाटचाल करतो. तसंच या तिन्ही देवतांची उपासना करण्यासाठी दत्त जयंती हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. पहा, आता या वर्षी हा शुभदिन ज्या दिवशी आहे त्या दिवशी गुरुवार आहे आणि दत्त जयंतीचा सोहळा हा साजरा होणार आहे. त्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म झाला म्हणून त्यांना पाळण्यात घालतात आणि पाळणा हलवला जातो. म्हणजे दत्त महाराजांची जयंती दरवर्षी मोठ्या थाटामाटाने साजरी, उत्साहात साजरी करतात. दत्त महाराजांच्या जयंतीचा हा प्रत्येक भक्तासाठी हा सोहळा प्रत्येक दत्त भक्तासाठी अतिशय पावन दिवस असतो. पहा, या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या पादुकांची किंवा आपल्याकडे असणाऱ्या फोटोची किंवा गुरुस्थानं जिथे जिथे असतात, म्हणजे अक्कलकोट महाराजांचं, गजानन महाराजांचं अशासारखी किंवा गिरनार अशासारख्या ठिकाणी जाऊन जर पादुकांची पूजा करता आली तर ती केव्हाही चांगलीच असतात. पण जर शक्य नसेल तर आपण आपल्या घरी असणाऱ्या पादुका किंवा दत्तात्रयांच्या फोटोची प्रतिमेची पूजा, त्यांच्या पादुकांची पूजा केली जाते. सायंकाळी दत्त महाराजांचं पाळणा हलवून त्यांच्या पाळण्यासाठी गीत म्हणलं जातं. अशा पद्धतीने सगळीकडे दत्त जयंती अत्यंत उत्साहाने आणि पूजेचा शुभ मुहूर्त घेऊनच. आता या दत्त जयंती या वर्षी केव्हा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, पूजा कशी करावी याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवघ्या काहीच दिवसात आता मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे पहा. आणि दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. दत्तात्रय महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्रात झालेला आहे. सायंकाळी झालाय, त्यामुळे प्रदोष काळी दत्त जयंती साजरी केली जाते. हे प्रदोष काळी जेव्हा आपण दत्ताच्या देवळात जातो आणि पाळणा लावलेला असतो, तिथे दत्त जन्माचा सोहळा आपल्याला पाहायला मिळतो आणि भक्तीने आपण त्याच्यामध्ये सामील होतो पहा. आता पाळणा हा संध्याकाळीच म्हणजे प्रदोष काळी चालवला जातो भक्तांना, त्यामुळे या जयंतीची नेमकी तारीख आणि वेळ ही आपल्याला सांगता येते. दत्त जयंतीची तिथी मार्गशीर्ष पौर्णिमा, त्याचा आरंभ 4 डिसेंबरला होणार आहे. सकाळी 8:38 मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती 5 डिसेंबर सकाळी 4:44 होणार आहे. आता उदयाच्या स्थितीप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमा ही आपण 4 डिसेंबरला करणार आहोत आणि प्रदोष काळाचा जन्म आहे म्हणून दत्त जयंतीचा उत्सव किंवा सोहळा आपण 4 डिसेंबरला साजरा करणार आहोत. दत्त जयंतीची पूजा दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यावर दत्तात्रय महाराजांची फोटो किंवा पादुका यांची पूजा करावी. पूजा करताना त्या पादुकांना अभिषेक करून अष्टगंध लावून महाराजांना हार आणि फुले अर्पण करून चाफ्याची फुलं महाराजांना अत्यंत आवडतात, म्हणून ती चाफ्याची फुलं जर वाहिली तर जास्त आनंद होतो आपल्यालाही आणि देवत्व असणाऱ्या गुरुदेव दत्तांनाही. धूप, अगरबत्ती आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या दिवशी लावावा. त्यानंतर दत्त महाराजांचा नामजप करावा. मग त्या दिवशी तुम्ही दत्तबावनी म्हणा, गुरुचरित्राचा 16वा आणि 18वा अध्याय वाचायचा, गुरुलीलामृत, स्वामी चरित्र सारामृत हे दत्त संप्रदायातील जे जे ग्रंथ आहेत ते वाचले तरी चालतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटावा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा, कारण पुरणपोळी हे पूर्णान्न आहे पहा, त्याच्यामध्ये गहू, गूळ या सगळ्यांचा समावेश केलेला असतो, म्हणून ते पूर्णान्न आहे. तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा किंवा कोणतीही शक्य नसेल तर कोणतीही पिवळी मिठाई आणि फळं ही देखील दत्तगुरूंना चालतात. आता दत्त जयंतीचं पारायण, दत्त जयंतीच्या मुहूर्तावर अनेक दत्तभक्त हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात. हे पारायण दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीपासून करावे लागते. पारायणाची समाप्ती ही पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशीच होते. त्याच्यासाठी आवश्यक असतं, त्यामुळे त्यानुसार भाविक 7 दिवसांचे पारायण पूर्ण नियम पाळून पालन करून हे पारायण करतात. दत्त जयंतीच्या दिवशी पारायण संपल्यानंतर आपल्या घरात एखाद्या विवाहित जोडप्याला बोलावून त्यांना जेवायला घालावं. तसंच गाईलाही गोग्रास द्यावा, नैवेद्य खाऊ घालावा, ब्राह्मणांना भोजन घालावं आणि दान द्यावं, दक्षिणा दान द्यावी, त्याचबरोबर शिदाही दान द्यावा. दत्त मंदिरात जाऊन देखील अन्नदान या दिवशी करू शकतो. ती जे अन्नदान समाजातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोचतं आणि अन्नदान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा. मग दत्त जयंतीच्या अगोदर जर आपल्याला नित्यसेवा करायची असेल तर 21 दिवस जर आपण संकल्प केला तर 14-15 तारखेपासूनच जर आपल्याला दत्त जयंतीसाठी उपासना करणं आवश्यक असतं. मग आपण दत्तांचा जप हा 11 माळा रोज करू शकतो, स्वामींचा किंवा कुठल्याही गुरुतत्वाचा, तुम्हाला जे गुरुतत्व आवडत असेल, स्वामी आवडत असतील तर स्वामींच्या माळेचा 11 माळा जप करा, दत्त महाराज आवडत असतील तर दत्त महाराजांच्या नाम जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा पद्धतीने जप करा किंवा श्री स्वामी समर्थ या 11 माळा जप करा की ज्याच्यामुळे आपल्या ऑऱ्यामध्ये फरक पडतो आणि दत्त जयंतीचा जो सोहळा आपण करणार आहोत त्यातून मिळणारी ऊर्जा ही आपल्याला सतत मिळत राहते. त्याचप्रमाणे तारक मंत्र एकदा तरी म्हणावा की ज्याची ऊर्जा आपल्या घरामध्ये सतत टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा जास्तीत जास्त काळ टिकते. दत्त जयंतीचा उद्देशच हा असतो की आतापर्यंत जी आलेली संकट, दुःख, त्रास या सगळ्यांना दूर करून आपल्याला सुख, आनंद, आरोग्य हे लाभावं आणि त्याच्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीची आवश्यकता असते. ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला या जप, तप आणि साधनेमुळे, आपण पारायण करतो म्हणजे काय, तप करतो. कारण 7 दिवसामध्ये गुरुचरित्राचं वाचन किंवा गुरुसारावली यासारखे जे ग्रंथ आहेत किंवा स्वामी चरित्र हे जर आपण या 21 दिवसामध्ये यथाशक्ती मी वाचीन असं म्हणून संकल्प जर केला, कारण संकल्पाशिवाय सिद्धी नाही, म्हणूनच संकल्प करून या सगळ्या गुरुतत्वाची चरित्र जर आपण वाचली तर त्याचा फायदा आपल्याला सगळ्यात जास्त वर्षभर होतो आणि आपण जास्त म्हणजे जे काही प्रारब्ध आपल्याला भोगावं लागतं त्याच्यामध्ये घट झालेली दिसून येते आणि आपलं आयुष्य जास्त सुखी, संपन्न आणि आरोग्यपूर्ण होतं. म्हणूनच दत्त जयंतीला आपल्या समाजामध्ये इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि यावर्षी येणारी दत्त जयंती तर गुरुवारी येणार आहे. गुरुवार हा गुरुतत्वाचा वार आहे, त्यामुळे त्या दिवशी ही उपासना आपण सगळेच जण मन लावून करूया, ज्याच्यामुळे आपल्या बरोबर आपल्या कुटुंबाचं, आपल्या राज्याचं, आपल्या राष्ट्राचं, आपल्या देशाचं, सगळ्यांचंच कल्याण होईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा जास्तीत जास्त निर्माण होईल. कारण सामूहिक जप जर आपण दत्त मंदिरात जाऊन केला किंवा स्वामी मंदिरात जाऊन केला तर त्याचा परिणाम सगळ्यात जास्त प्रमाणात असतो आणि तिथे निर्माण होणारी ऊर्जा ही सगळ्यात पॉवरफुल असते की ज्याच्यामुळे आपल्याबरोबरच समाजाचंही भलं होतं. म्हणून दत्त जयंती सारखे सोहळे आपण सामूहिकरित्या पार पाडतो आणि त्या उत्सवाचा आनंद घेत असतो. आता इथेच थांबूया. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोचावी असं वाटत असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. आणि तुम्हाला जर काही पारायणाच्या किंवा उपासना, जप कसा करायचा याची माहिती आणखीन सखोल हवी असेल तर खाली कॉमेंट्समध्ये तुम्ही ते लिहा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देऊ आणि पुन्हा असाच एखादा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन तुमच्या सेवेला येऊ. धन्यवाद. पुन्हा भेटूया.